K D Choudhari FruitX Nashik, premium कृषी मार्केट Nashik. तर या ठिकाणी शेतकऱ्यांना खरं तर हे मार्केट नवीन आहे आणि आजूबाजूच्या पंचक्रोशीमध्ये ज्यावेळेस शेतकरी मार्केटचे काय अनुभव बरे वाईट होते आणि त्या अनुभवानुसार जाग्यावर देण्याचे धोरण हे शेतकऱ्यांनी बऱ्याचशा प्रमाणात आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी आखलेलं दिसत होतं. परंतु हे दोन वर्षापासून ज्यावेळेस मार्केट चालू झालं त्यावेळेस मार्केट चालू झाल्यानंतर एक शेतकऱ्याची चर्चा चालू झाली की बाबा हे काहीतरी वेगळेपण आहे, या ठिकाणचा व्यवहार हा एकदा पाहिला पाहिजे, व्यापार तपासला पाहिजे. आणि म्हणून बऱ्याचशा गावागावातनं शेतकरी या ठिकाणी रोज भेटी द्यायला येतात आणि भेटी देऊन आपण फसतोय की काय जाग्यावर देताना काय योग्य देतोय हे तपासत असतात. तर ते तपासत असताना त्यांना मार्केटिंगमध्ये दोन पैसे वाढ होते ही ज्यावेळेस जाणवतं तर त्यावेळेस अशी मंडळी मार्केटला एकदा सुरुवात झाली की ते जागेवर देण्याचं टाळतात. तर आज आता तुमचं नाव सांगा, गाव सांगा आणि तुम्ही ज्यावेळेस तुमचं सांगा, तुमचा अनुभव की तुम्ही पहिल्यांदा इथं मार्केट पाहायला आला होता, आपली तुम्ही त्या मुलाखत घेतली होती त्यावेळेस तुम्ही पाहायला आला होता, तुमच्या बरा मनात बरेचसे शंका होत्या, त्या तुम्ही निरसन करायला होता.
हा.
तर तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
माझं नाव शशिकांत केशव आरोटे, राहणार मेंदुरी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
तर त्यावेळेस तुम्ही पहिल्या दिवशी आपली मुलाखत घेतली होती त्यावेळेस तुम्ही मार्केट पाहायला आला होता आणि आज प्रत्यक्षात किती दिवस येतात या ठिकाणी मार्केटला?
पाहिलं तर आमचा हा तिसरा चौथा चक्कर.
चौथा चक्कर आहे. तर पूर्वीच्या मनातल्या भावना काय होत्या माल आणायच्या पूर्वी आणि माल आणायच्या नंतरच्या खात्री काय झाली?
आता आम्ही पहिल्यांदा ज्यावेळेस आलो त्यावेळेस फक्त मार्केटची चौकशी करून गेलो. त्याच्यानंतर ही आमची विक्री, यांचा माल आम्ही तीन दिवस जागेवर दिला होता एकशे पंचेचाळीस रुपयाला.
जागेवर दिला.
बर,
मग
तर मग ते व्यापाऱ्याचं आणि यांचं थोडं रिजेक्शनवरून थोडा प्रॉब्लेम झाला. मग आम्ही सगळा माल इकडं आणला, नंतरचा कॅन्सल केला आणि
म्हणजे यांनी कॅन्सल केला.
कॅन्सल केला, निम्मा माल कॅन्सल केला मी.
डायरेक्ट आणि डायरेक्ट इथं आणला.
आणि सहा टनामध्ये माझं मी सहा टन तिथं माल विकला आणि सहा टन इथं विकला.
हा बर
तर दोन दोन लाख रुपये इथं,
बाराशे बारा टन माझा माल निघाला.
बर
बारा टन माल निघाल्यानंतर मी सहा टन जागेवर दिला. सहा टनाचे माझे तिथं दीड लाख रुपये तुटले आणि इथं मार्केटला आल्यावर माझे दीड लाख.
दीड लाख रुपये वाढले.
वाढले म्हणजे हा फोनवर तुम्ही सांगितलं होतं, पण आता तुम्ही निर्णय घ्यायला ठाम झाला की आरोटे येऊन पाहून गेले होते.
हे आपलं फोनवर बोलणं झालं होतं. हां हां.
हां, त्यांनी मला सांगितलं तुम्ही केडी मार्केटला जा, बिनधास्त जा, काहीच अडचण नाही. आम्ही बिनधास्त आलो पाहिलं.
आणि आम्हाला एकदा पुण्याला यायची इच्छा होती, पण अंतरामुळं आम्ही थोडं आणि
अंतर अंतर तुम्हाला हे जवळच आहे, तिकडे लांबचं आहे.
आणि इथं आल्यानंतर आम्हाला त्यांनी सांगितलं का तुमच्या मालाला कलर चांगला आहे, तुम्ही शक्यतो पुन्हा मार्केट जर गेले तर तुमचा अजून दोन रुपये फायदा होईल.
जवळचं, हा फायदा होईल. पण मग ते
पण आम्हाला ते लांब पडतं आणि ट्रा म्हणजे जाण्या येण्यात आमचा वेळ आणि सगळं ॲडजस्ट न झाल्यामुळं आम्हाला हे जवळ पडतं म्हणून आम्ही इथं आलो.
मला असं वाटतंय की आपण फसतोय थोडंसं. ते कसं फसतोय की तुम्हाला मार्केटला आल्याच्या नंतर, स्वतः गेल्याच्या नंतर काय करावं लागतं का हा पहिल्यांदा भाग महत्वाचा आहे.
नाही, इथं त्रासच नाही आम्हाला काय.
इथंही नाही आणि पुण्यालाही नाही.
पुढंच
तुम्ही गाडीवाल्याला नुसता माल पाठवून जरी दिला, आणि मी तर म्हणतो जो एखादा शेतकरी येणार ना त्याने वजन करून पाठवून द्या, पण तुम्हाला लांब
हां.
नाही, काहीच गरज नाही,
असणार
नाही, काहीच नाही.
सगळं ओके बा, काहीच कमी
आता व्यापारी मला सांगा, इथं माल खरेदी करतो दररोज इथंच आहे, इथून तो बॉक्स दिल्ली कलकत्त्याला पाठवतो, तो का मालाबरोबर जातो का?
नाही ना. बरोबर आहे, बरोबर.
त्याचा एक विश्वास बसलेला आहे आणि त्या विश्वासानुसार तो माल पुढं सोडत असतो. पण आपण शेतकऱ्यांनी सुद्धा वेळ मार्केटला आता घालवण्यापेक्षा आपली जर जबाबदारीने माल नेणारी यंत्रणा असेल, गाडीवाला आपला चांगला असेल आणि आपण वजन करून जरी माल पाठवला तरी त्या मार्केटमध्ये ते एकही फळ जर मधल्या प्रवासात जात नसेल आणि तसं गेलं तर मग आम्ही खाली करताना स्वतः वजन करून ताब्यात घेऊ, पण आपला वेळ व्हायला नाही घालवला पाहिजे. कारण आता बागांच्या चोऱ्या होतात,
बरोबर.
हा, भरपूर चोऱ्या होत्या ना.
राखण राखण राहावं लागते आणि मग
हा.
राखण सीसीटीव्ही कॅमेरे लावलेले आहेत आम्ही.
सीसीटीव्ही कॅमेरे, मग त्यावेळेस तुम्ही काय विचार करता, आता ते मार्केटला गेल्यावर मालाचं कसं व्हायचं, बाग जायची चोरीला, तुमची यायचीच गरज नाही. तुम्ही आला म्हणून आम्ही तुमचा माल चांगला विकला, नाही आला म्हणून कमी विकला, अजिबात नाही.
अजिबात नाही. इथं काही माहितीच होत नाही आमचा माल इकलाय का नाही
नाही, काहीच नाही, काहीच नाही.
विकत
इकलाय.
आमचा माल कोणता आहे
नाही, माहितीच होत नाही ना.
इथं कोणचा माल किती, कोण कोण, नाव नाही, गाव नाही,
काहीच नाही, नाव नाही, काही नाही.
तुमचा माल पण तुम्हाला कळणार नाही आपला माल.
कळणार नाही हा कुठं लावेल तो माल.
फक्त आम्ही टोकन नंबर ओळखतो बुवा, हा आमचा माल आहे.
टोकन नंबरवरच आम्ही समजून काय
सिस्टीम एक नंबर आहे तुमची, म्हणजे त्रास नाही.
हा, मग आता एकशे पंचे
हा, कालची गाडी पुण्याला गेली होती. कालची बी आम्ही ते मालक सोबत गेलो नव्हतो, गाडीवालाच गेला होता.
पुण्याला तुम्ही गाडीवाले सोबतच माल पाठवून दिला.
हा, आम्ही संभाजीनगर.
तुमचं गाव कुठलं? संभाजीनगर.
हा.
खऱ्या अर्थानं आता शेतकरी जवळजवळ तीस टक्केच फक्त मार्केटला येतो, त्यातही बराचसा नवीन असेल तो येतो आणि जुना एखादा अर्धा येतो काही कामानिमित्त.
हो. हो.
बाकी शेतकऱ्यांनी मार्केटला यावं ह्या लेवलचं आपण कामच ठेवलेलं नाही.
नाही ना, आम्हाला आता ते माहिती झालं पूर्ण.
हा, म्हणजे पुणे आणि Nashik, ज्यावेळेस तुम्ही पुण्याला आला Nashik ला आला तर तुम्हाला सेम वाटतं, फरक काहीच नाही.
हा, सेम वाटलं आम्हाला.
मला आता हा प्रश्न सांगा, उत्तर द्या की एकशे पंचेचाळीस रुपयांनी दिलं होतं त्यावेळेस रिजेक्शन किती प्रमाणात झालं होतं आणि तुम्ही दीड लाखाचा तोटा अनुमान काढला तो कशा पद्धतीने काढला?
हो. रिजेक्शन आमचं भरपूर निघालं होतं. म्हणजे जवळजवळ आम्ही अं, सहा टन माल उतरवला ना, साडेसहा टन माल उतरवला.
हा,
साडेसहा टनामध्ये आमचं जवळजवळ रिजेक्शन व्यापाऱ्याला साडेचारच टन माल झाला.
दोन टन बाजूला काढला, शंभर कॅरेट बाजूला काढलं.
दोन दोन शंभर
मग ते मग एकशे पंचेचाळीसचा काय ॲव्हरेज बसला तुम्हाला साधारणतः तो?
शंभर सव्वाशे कॅरेट बाजूला नाही बसला ना.
साधारणतः एकशे दहा पंधरा वीस, म्हणजे जर वीस पंचवीस रुपये तिथं रिजेक्शनमध्ये आपण घसरलो असेल त्या ॲव्हरेज प्रमाणे तर दिसायलाच रेट हा एकशे पंचेचाळीस गेला.
हा हा हा
ते रिजेक्शन इथं त्या भावात गेलं ना.
सेम या भावात
रिजेक्शन तर त्या भावात गेलं.
हा, असं हा
यायला.
हा हा.
मुद्दा मेन मुद्दा आहे.
मग मला हे सांगा, तुम्ही त्या दिवशी माल नसताना मोकळी ठेवून गेला होता, तुमचा अभ्यास फायद्याचा ठरला,
हा हा फायदा त्यांचा फायदा झाला जातो.
तुमच्यामुळे ह्यांचा फायदा झाला.
हा,
पण ह्यांनी भीती ठेवली होती की आपण नाही नाही जागेवर देऊया.
ते आलेलेच नव्हते पहिल्यांदा इकडं त्यांना मग
नाही, मी गेल्या वर्षी आलतो अं, मार्केटला सहज एक अं, राऊंड चक्कर मारला होता, माल नव्हता आणला.
त्यांनी एक राऊंड मारला होता गेल्या वर्षी.
आणि एवढी सिस्टीम भारी असेल हे आम्हाला वाटलं नव्हतं इथं एवढा त्रास नसेल असं, म्हणजे असं नाही, बाकीच्या मार्केटला फार त्रास आहे.
मार्केटला लोक घा
म्हणून लोक आम्ही कारण आम्ही मार्केटला माल आणायचं कंटाळा करतो.
बाकीच्या मार्केटला शेट असे आपले दहा जाळ्या आपण ह्या व्यापाऱ्यांनी घेतल्या समजा, यांनी घेतल्या त्यांच्या का आपण गाळ्यावर खाली करायचं स्वतः जायचं.
हा, ते व्यापारी म्हणे दहा किलो कमी.
बर
त्यांनी म्हणायचं पाच किलो कमी धरा, आठ किलो कमी धरा तुमचा डागीचे हे जटे घाला वेळ नाही ना आपल्याकडे वेळ, याच्यामुळं लोक
इथं ती सिस्टीम नाही.
त्यामुळं शेतकरी मार्केटला यायला घाबरतो साहेब.
कानगाड कर त्यामुळं.
हा, म्हणून मग
पण आता इथं ती सिस्टीम नाही ना
या
काय करतात,
आता.
तेवढ्या एवढ्या शेतकरी एवढे कष्ट करून आणतो, पण त्याला आहे का इतक्या इतर लोकांना डोकं लावायला वेळ नाही,
प्लॉटवर सौदे करतात.
हा वेळ नाही,
कारण त्याची ती क्षमता नाही. दिवसभर कष्ट करून तो पिकून घेऊन थकलेला
थकलेला एक तर
थकले राहतो.
आहे.
इथं येऊन परत ये जटे घालायचे.
आणि तो प्रत्येक माणसाला मार्केटमध्ये जो माणूस फिरतो ना तो जास्त चंचल आहे.
आणि
शेतकऱ्याला प्रत्येकाला डोकं लावतो नाही,
शेतकरी चंचल नाही ना,
हा
चंचल नाही,
शेतकरी कुणाशी एवढा भीड करू शकत नाही.
इथं आता तुमच्याकडे कसं आहे, आल्या आल्या तुमच्या जाळ्यां तुमच्या जाळ्यांमध्ये माल खाली होतो.
निर्भिस्तपणे तो बोलू शकत नाही, समोरच्याला प्रत्येक गोष्टीला उत्तर नाही देऊ शकत.
माल एकदा खाली झाला, तुमचा निलाव झाला, त्याच्यावर परत विषय नाही ना, परत काय विषय.
व्यवहाराची किटकिट नाही, काही नाही.
तुम्ही घेतला माल त्याच्यावर कमी नाही, खराब असू नाही चांगला असू, तुम्ही एकदा चिठ्ठी टाकली टाकली
बीट झालं झाला विषय. तिथं ते रिजेक्शन जोपर्यंत माल भरत नाही तोपर्यंत किटकिटाची
हा
तोपर्यंत त्यांना ते लिहून देत नाही याचे कार्डवर, तोपर्यंत चालू राहतं.
हा त्यांची सही होत नाही तर
शेतकरी मन मोकळा करतोय. त्यांना ज्या भावना पूर्वीच्या अडचणीच्या ठरल्यात तर अजिबात त्यांना आता इथं त्रास होत नाही, तर मन मोकळं करतोय.
बरोबर आहे ना. अहो त्यांनी आता आपल्याला चार ठिकाणी समजा आपली एक गाडी एकशे वीस जाळ्याची चार व्यापाऱ्यांना दिलं पाहिजे. शेतकऱ्यांनी ते चार व्यापाऱ्यांना जायचं, त्या जाळ्या घेऊन खाली करायचा, त्यांनी परत खळखळ करायची, चिठ्ठी सही नाही दिली म्हणजे पट्टी होत नाही. इथं ती सिस्टीम नाही ना.
हा, तिथं तिथं तसं नाही ना, त्याने सही मारल्यानंतर
त्यांनी म्हणजे दहा किलो कमी दर, मग आपण म्हणायचं नाही बुवा, मग त्यांनी ऐकायचं नाही, मग परत दहा किलो कमी धरणार, म्हणजे आपण ते खळखळीला वैतागणार. मग दुसऱ्या दिवशी म्हणणार जाऊ द्या वीस रुपये कमी जाते पण जागेवर जातो.
खऱ्या अर्थानं आज शेतकरी इथं आल्यानंतर सुखावला, समाधानी.
समाधानी.
समाधानी झाले.
भाऊ, काल हा प्लॉट व्यापाऱ्यांनी मागितला होता ऐंशी रुपये, आज मार्केटला आणला तोच माल एकशे तीस एकशे पस्तीस रुपये गेला.
अरे बापरे. आता मला हे सांगा, तुम्ही पण आता ह्याच्या व्हिडिओमध्ये चेक करा,
ऐंशी पंच्याऐंशीचे पुढं व्यापारी त्याच्यात बोललाच नाही,
ऐंशी रुपयांनी मागितलेला माल जाग्यावरती एकशे तीस रुपयांनी इथं माल त्याची विक्री होते.
त्याची विक्री झाली.
म्हणजे ॲव्हरेज एकशे तीस पडलं,
ॲव्हरेज काही कॅरेट नॉर्मल काही रिजेक्शनमध्ये पण मग समाधानकारक रेट व्यापाऱ्यांनी मागितले.
म्हणजे ऐंशी तीस पन्नास रुपये किलोचा फरक पडला.
व्यापारी जो माल बाहेर फेकणार होता त्याचे पण चांगले पैसे झाले याच्यात ऐंशी नव्वद रुपयांनी,
जो फेकलेला तो ऐंशी नव्वद रुपये गेला.
तो ऐंशी नव्वद रुपये.
आणि हा जर माल असा सांगा जर ऐंशी रुपयांनी शेतकऱ्याचा जात असेल तर आज मी गुटी पाहिली एक्क्याऐंशी रुपयांनी, साधारणतः तीस चाळीस पन्नास ग्रॅमची गुटी एक्क्याऐंशी
माझी
पन्नास ग्रॅमची गोटी,
रुपयांनी,
एकशे सात रुपये गेली भाऊ आज गोटी.
पन्नास ग्रॅमची गोटी.
पन्नास ग्रॅमची गुटी एक्क्याऐंशी रुपये गेली.
एक आहे या मार्केटला मालाचं मोल होतच.
खूप वाईट परिस्थिती आहे. शेतकऱ्यांनी पिकवल्यानंतर विकायचं जर त्याला आयडिया नसेल तर हे जसे फसले, आपलं काय नाव म्हणले, जितेंद्र
जितेंद्र वावळे वावळे.
वावळे
वावळे, हे फसले. आता हे तर फसता फसता वाचले.
वाचलं बरोबर.
वाचले समजा.
आता हे मी बोलतोय, चर्चा करतोय, ऑल महाराष्ट्रामध्ये असे कितीतरी लोक आहेत. मी समोर आलो म्हणून तुमची चर्चा ही महाराष्ट्रभर शेतकऱ्यांना जाते.
आजच्या अंदाजानुसार यांचा राहिलेला मागे शंभर दीडशे जाळ्या माल तो सुद्धा आज त्याच भावात जाणार आहे उद्या.
आणि विशेष म्हणजे पाऊस चालू आहे, अशा वातावरणात हे रेट आहेत.
हा
पाऊस उघडल्यानंतर दोन दिवसात आणि नवरात्रीचा जो इफेक्ट मिळणार आहे आपल्याला दोन तीन दिवसांनी, तो खूप कडाडलेला असेल.
हा
आज जे आपण वातावरण तुम्हाला सांगतोय पुढे जाऊन काय होणार आहे. आणि आताही तीन चार दिवसापूर्वी मी शेतकऱ्यांशी संवाद साधतो, शेठ मंदी झाली का? म्हणजे कुठं मंदी झाली? मंदी झालं असं व्यापारी सांगतायत.
व्यापारी सांगताय बरोबर.
मार्केटला मंदी नाहीये.
मार्केटला मंदी.
मार्केटला मंदी नाही ना.
तुम्ही कुठून? संभाजीनगरहून आले?
संभाजीनगर,
संभाजीनगर,
संभाजीनगरला गाव कुठून?
हा, आम्ही संभाजीनगरून.
गंगापूर.
गंगापूर तालुका.
गंगापूर तालुक्यातून आले. संभाजीनगर असेल, जालना असेल, धुळे असेल.
आणि त्याच्या आधी शेट आठ दिवस आठ दिवसापूर्वी माझा माल तोच एकशे पासष्ट रुपयाने व्यापाऱ्याने मागितला.
हा
व्यापारी म्हणे मंदी झाली.
हा
त्याच व्यापाऱ्याने एकशे पंचेचाळीस माल उचलला.
पण तुम्ही का कमी दिला
मग ते म्हणे मार्केट रिव्हर्स झालं, भीती कुठे.
ते म्हणले, पण तुम्ही खात्री केली पाहिजे ना, खात्री केली पाहिजे.
हा, आणि आम्हाला असं वाटलं पाऊस अठरा एकोणावीसला
काय झालं या पावसामुळे थोडं.
मार्केट लेवल काय चालू आहे, काय नाही.
पाऊस अठरा एकोणावीसला पाऊस सांगितला होता
हेच तर लक्षात घ्या, पुढं वातावरण ज्यावेळेस हवामान खात्याने सांगितलं की पुढं पाऊस पडणार आहे, तसं व्यापारी स्वतःहून पडून मागायला चालू करतात.
हा, तो मुद्दा आहे खरा.
असं झालं. आणि आमचं काय झालं, माल पूर्णपणे काढलेला होता, पूर्ण ग्लिजिंग आली होती मालाला. आणि जर पाऊस झाला असता त्याच्यावर टिपका वाढला असता, रिजेक्शन जास्त निघालं तर आम्ही या भीतीपोटी म्हटलं कसं आहे, वीस एक पंधरा वीस लाखाचा माल आहे, जाऊ दे, दहा पाच हजार रुपये दहा पाच लाख रुपये तोटा होईल तो देऊन टाका असं.
खूप भयान परिस्थिती आहे. ह्या चर्चा फक्त मी बोलतोय म्हणून बाहेर येतात, नाहीतर खूप अवघड आहे.
हा, निघालो निघालो.
या मार्केटला कधीपासून येत आहे तुम्ही?
मागच्या वर्षी
मागच्या वर्षापासून,
दोन वर्षापासून मी पहिल्यांदा आलो.
दोन वर्ष
हा हा हा.
मागच्या वर्षापासून.
आणि.
हो, व्यापारी काय.